आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत ज्या विद्यार्थ्यांनी गेले अनेक वर्षांपासून या वसतिगृहासाठी पाठपुरावा केला होता, या वसतिगृहासाठी आंदोलने उभा केली होती आणि याचंच फलित म्हणून हे वसतिगृह आज चेंबूर या ठिकाणी 1000 विद्यार्थ्यांसाठी उभा आहे. तर आपण काही विद्यार्थ्यांसोबत बातचीत करणार आहोत. दादा, काय वाटतंय, आज तुम्ही या वसतिगृहात गेले अनेक वर्षापासून या वसतिगृहासाठी पाठपुरावा करत होता, त्यानंतर हे वसतिगृह आज पूर्णत्वाला येऊन या वसतिगृहाचं आज उद्घाटन होत आहे.
आज आम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाचा क्षण आहे. तो क्षण याच्यासाठी की वसतिगृहात्मक शिक्षण हा सर्वांगीण विकासाचा पाया आहे आणि या विचारावरती निष्ठा ठेवून आम्ही सर्व विद्यार्थी ज्यावेळेला आम्ही वसतिगृहातून शिकत होतो, तयार होत होतो, त्यावेळेला आम्हाला जाणवलं की 1000 विभागीय स्तरावरील 1000 मुलांचं वसतिगृह जे 2007 साली ज्याची प्रोव्हिजन होती, 2013 साली जे निर्माण होणं आवश्यक होतं, 12 वर्ष त्या वसतिगृहाची साधी वीट देखील लागली नव्हती. हा विषय ज्यावेळेला लक्षात आला त्यावेळेला आम्ही सर्व विद्यार्थी प्रतिनिधी आंबेडकर स्टुडंट असोसिएशनच्या बॅनरखाली आंबेडकर स्टुडंट असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी यामध्ये डेस्परेटली काम केलं आणि कंटिन्यू 7 वर्षाचा पाठपुराव्याच्या माध्यमातून आज तुम्ही बघू शकता ही G+8 अशा पद्धतीची टोलेजंग इमारत उभी राहिलेली आहे. आम्हाला असं वाटतं की या वसतिगृहाच्या माध्यमातून दरवर्षी 1000 मुलं इथून शिकून तयार होतील आणि महाराष्ट्राच्या, देशाच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय पटलावरती निर्णायक असं काम करतील. ही वसतिगृहाची पेरणी देशाला दिशा देणार आहे असं मला वाटतं. आणि गेल्या 2018 साली एक निर्णायक आंदोलन झालं, जवळपास 6 ते 7 दिवस आंदोलन ते चाललं. तर त्या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांनी मागणी केली, त्या आंदोलनानंतर ताबडतोब माता रमाई 250 मुलींचं वसतिगृह त्या ठिकाणी उभं राहिलं आणि आज पर्यायी जागा दिल्यानंतर ही कायमस्वरूपी इमारत या वसतिगृहाची उभा राहिलेली आहे. मला असं वाटतं की ह्या काही वर्षामध्ये, ह्या मागील काही 25-30 वर्षामध्ये मुंबईसारख्या आर्थिक राजधानीमध्ये एवढं मोठं संस्थात्मक काम क्वचितच उभं राहिलं असेल आणि हा एवढा मोठा रिझल्ट घेऊन हे सगळे विद्यार्थी प्रतिनिधी उभे आहेत. मला वाटतं हे काम खूप दूरगामी आहे आणि येणारा काळ त्याची मोठ्या ह्याने दखल घेईल.
आपल्यासोबत आणखीन काही विद्यार्थी आहेत जे या वसतिगृहासाठी पाठपुरावा नेहमी करत होते. दादा, काय वाटतं, हे वसतिगृह आज उद्घाटन, या वसतिगृहाचं आज उद्घाटन होत आहे?
नक्कीच आज वसतिगृहाचं उद्घाटन एक आनंदाचा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. गावखेड्यातून अगदी डोंगरदऱ्यातून मुंबई, पुण्यासारख्या महानगरांमध्ये विद्यार्थी शिकण्यासाठी येतात आणि त्यांचे शिक्षणाचे दरवाजे या ठिकाणी वसतिगृहात राहून त्यांना खुले करता येतात. अनेक विद्यार्थी म्हणजे वसतिगृहाअभावी शिक्षणापासून वंचित राहत होते, कारण की महानगरांमध्ये राहणं, खाणं आणि इतर सोयीसुविधा, ट्रॅव्हलिंग असेल, हे त्यांना न परवडण्याजोगं असल्याकारणाने ते मुंबई सोडून परत जात होते. पण इथून पुढे आता आम्हाला शाश्वती आहे की इथून पुढे दरवर्षी 1-1 हजार विद्यार्थी या मुंबई सिटीमध्ये शिकणार आहेत. असं असलं तरी सामाजिक न्याय विभागाला एवढं सांगू इच्छितो की आणखीन काही मागण्या ज्या आहेत, आता नुकताच आदिवासी विकास विभागाचा GRमध्ये सुधारणा झाली आणि त्यांचे भत्ते, स्टेशनरी जी काही देयके होती त्यांच्यामध्ये वाढ झालेली आहे. तसंच सामाजिक न्याय विभागाच्या विद्यार्थ्यांना देखील महागाई भत्ता, निर्वाह भत्ता आणि स्टेशनरी यामध्ये तात्काळ त्यांनी वाढ करून देण्यात यावी, हा मुद्दा देखील आंदोलनाचाच एक भाग होता आणि अनेक वर्षांपासून हा लावून धरलेला आहे. 2011पासून शासनाने सामाजिक न्याय विभागाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तसंच जे काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत सामाजिक न्याय विभागामध्ये, भोजन कॉन्ट्रॅक्ट आहेत, साफसफाईचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, सुरक्षेचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, हे फक्त आणि फक्त सामाजिक न्याय विभागाचा निधी लाटण्याकरिताच त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, पण नियमितपणे ते सेवा पुरवताना इथे अजिबात दिसून येत नाहीत. त्यामुळे हे सर्व कॉन्ट्रॅक्ट तात्काळ काळ्या यादीत टाकून रद्द करण्यात यावे अशी एक आमची मागणी आहे महत्त्वाची. शिवाय सध्याच मागच्या वर्षीपासून भोजन कॉन्ट्रॅक्ट जे आहेत ते ठराविक मोजक्या 4 कंपन्यांना, ब्रिक्स असेल, क्रिस्टल असेल, BVG असेल, यांना दिलेले आहेत. पण यातून अनुसूचित जातीचे जे लघु उद्योजक आहेत त्यांना मारण्याचं, त्यांचं दमन करण्याचं काम इथे सामाजिक न्याय विभागाने केलेलं आहे. त्यांचा शासन निर्णय सांगतो की हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, 2011 शासन निर्णय सांगतो, हे कॉन्ट्रॅक्ट प्राधान्याने अनुसूचित जातीच्या व्यक्तींना, संस्थांना व महिला बचत गटांना देण्यात यावेत. पण त्यांचा शासन निर्णय डावलून त्यांनी इथे अनुसूचित जातीतल्या वर्गातील लघु उद्योजकांचं दमन केलेलं आहे, त्यांचं शोषण केलेलं आहे.
हे वसतिगृह उभा राहिलं, मात्र अनेक असे आरोप होतात की भोजन असेल किंवा जे भोजन कॉन्ट्रॅक्टर असेल त्या संदर्भात काही अजून बदल हवेत, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
या बाबतीत सांगायचं म्हटलं तर मी एक सांगेन की बाबासाहेबांनी म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पियेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. वसतिगृहात राहणारी मुलं हे सहसा करून शिकण्यासाठी इथं येतात, गावखेड्यातून खेडोपाड्यातून येत असतात. तर हे जे काही भोजन कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत यासाठी आमचा लढा हा अविरत चालूच राहील की कारण आतापर्यंत या क्रिस्टलच्या लोकांनी असेल किंवा बाकीच्या कॉन्ट्रॅक्टरांनी असेल, जे काही विद्यार्थ्यांच्यावर अन्याय करायचं, मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्यावर अन्याय करायचं जे काय चालू केलेलं होतं काम, ते सहसा करून आम्ही हाणून पाडू एवढे मात्र या निमित्ताने मी आश्वासित करतो तुम्हाला.
तर हे होते काय त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. दादा, काय वाटतंय आज हे वसतिगृह पूर्ण होतंय आणि आज या वसतिगृहाचं उद्घाटन होतं?
खऱ्या अर्थानं हे आज वसतिगृहाचा लोकार्पण सोहळा आहे. तर खरोखरच एक विद्यार्थी म्हणून आम्हाला चांगल्या पद्धतीचा आनंद आहे या गोष्टींमध्ये. कारण खरं तर चंद्रकांत हंडोरे सामाजिक न्याय मंत्री होते हा 2007ला निर्णय झाला. 2013ला खरं तर हे वसतिगृह तयार व्हायला पाहिजे होतं, परंतु 13 वर्षाच्या विद्यार्थी संघटनेच्या बऱ्याचशा विद्यार्थी संघटनेच्या लढ्यामुळे आज हे इमारत जी आहे ती उभी राहिलेली आहे. आणि खरोखरच सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमधून खरोखरच ही प्रतीक्षा आता संपली असं मी म्हणेल. आणि हे वसतिगृह जे आहे या विद्यार्थ्यांसाठी मिळत आहे आणि गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, सर्वसामान्यांची, शोषित पीडित आणि वंचित वर्गांची मुलं या ठिकाणी आपलं भविष्य घडणार आहेत, आपले स्वप्न करू पाहणार आहेत आणि देशाला गवसणी घालण्यासारखं काम या ठिकाणाहून होणार आहे. त्यामुळे मला नक्कीच आनंद आहे की या वसतिगृहाच्या लढ्यामध्ये आम्ही सगळेजण सहभागी होतो आणि कुठेतरी आपण सामाजिक बांधिलकी जपून या ठिकाणी या लढ्यामध्ये सहभागी झालो आणि हे वसतिगृह आपल्या प्रयत्नामुळे किमान या ठिकाणी उभं राहिलं याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आपल्यासोबत अजून एक विद्यार्थी आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. गेली अनेक वर्षापासून तुम्ही या वसतिगृहासाठी लढा दिला, आज हे वसतिगृह मोठ्या दिमाखात चेंबूर या ठिकाणी उभा आहे. काय वाटते, आनंद आहे?
नक्कीच आनंद आहे. मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये गावखेड्यातून जो मुलगा मुंबईमध्ये येतो, वंचित, शोषित, पीडित घटकातील विद्यार्थी हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे. पण मुंबईमध्ये आम्ही ज्यावेळेस हा लढा उभारला, त्या लढा उभारत असताना एक गोष्ट प्रामुख्याने मला सांगावी वाटते की मुंबईमध्ये कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं पण राहायला जागा नाही, म्हणून अनेक मुलांनी शिक्षणावरती जे आपले ॲडमिशन आहे ते रद्द केले आणि गावी गेलेले आहे. ही मुलं पुन्हा आता गावी जाणार नाही, तो आनंद आमच्या मनामध्ये आता आहे. आणि इथून पुढं जेव्हा जेव्हा हे वसतिगृह आम्ही पाहू त्यावेळेस विद्यार्थ्यांनी दिलेला लढा आणि त्या लढ्यामुळे हे वसतिगृह उभं राहिलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आम्हाला खूप आनंद आहे. आणि आज हा लोकार्पण सोहळा खऱ्या अर्थानं आम्ही जो संघर्ष केलेला आहे तर त्या संघर्षातून उभं राहिलेला आणि वसतिगृह ही चळवळीची केंद्र झाली पाहिजेत. आमची अपेक्षा फक्त इतकीच हीच आहे की प्रशासनाला आणि या व्यवस्थेला प्रश्न विचारणारे विद्यार्थी जे बाबासाहेबांना अपेक्षित होते त्या वसतिगृहातून घडावेत.
तर आपण पाहतोय जे बाबासाहेबांना अपेक्षित होते ते विद्यार्थी या वसतिगृहातून घडावेत. आपल्यासोबत जे विद्यार्थी होते या विद्यार्थ्यांनी गेली अनेक वर्षापासून या वसतिगृहासाठी लढा दिला होता आणि त्यांचंच फलित म्हणून आज हे वसतिगृह चेंबूर येथे 1000 विद्यार्थ्यांचं वसतिगृह मोठ्या दिमाखात उभा होतं आहे. विद्यार्थ्यांचं असं मत आहे की इथून पुढे या वसतिगृहात येणारे विद्यार्थी हे यशाला गवसणी घालतील. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.